Hello beautiful people, welcome back to another new video. तुम्ही सर्वजण कसे आहात? मजेत आहात ना, अशी आशा करते. आणि या व्हिडिओला सुरुवात करूया. तर अ, आम्ही आलेलो आहोत आता आमच्या गावाला, म्हणजेच वारुगडला. आमच्या फॅमिलीमध्ये एक अ, लग्न होतं, ते लग्न आम्ही अटेंड केलं आणि आता आम्ही जात आहोत रिटर्न घरी, म्हणजेच आमच्या घरी, वारुगडच्या डोंगरावरच्या घरी. आणि मस्त पावसाचं वातावरण आहे आणि सगळीकडे हिरवगार झालेलं आहे, खूप छान वाटतंय. आणि आमच्या डोंगरावर तर एवढं मस्त वाटतं, मस्त एन्व्हायरमेंट असतं, हवा सुटलेली असते आणि खूप छान वाटतं. धुकं पण येतं कधी कधी, तर नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये खूप छान धुकं असतं. आता पावसाळ्यात अ, थोडा पाऊस असतो आणि वारं खूप असतं. आणि आता आम्ही चाललोय घरी आणि बघू शकता खूप मस्त मस्त इथून आम्हाला व्ह्यूज दिसतायत आणि पवनचक्क्या खूप छान छान वाटतायत. आम्ही आता घरी पोचलेलो आहोत आणि घरी पोचल्यावर म्हटलं मम्मी पप्पा बरोबर, फुई बरोबर फोटो काढून घेऊयात. आणि गंमत म्हणजे आजकाल पप्पांना पण आवडतं फोटो काढायला, माझ्यामुळे त्यांना पण सवय लागली आहे फोटो काढायची. झाले का सगळे रेडी? Good morning everyone. आणि हा आहे नेक्स्ट डे. आणि मस्त सकाळी लवकर आवरून आम्ही सकाळी I think नऊ वाजताच निघालोय आणि डोंगरावरून खाली यावं लागतं. कुळकजाईमध्ये आहोत आता आम्ही आणि आमच्या गावापासून हे जवळच आहे आणि माझ्या नणंदचं घर पण इथून खूप जवळ आहे. तर अ, आता आम्ही चाललेलो आहोत एका खूप प्रसिद्ध अशा देवस्थानी दर्शन घेण्यासाठी. ते देवस्थान नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी रिव्हील करेलच, पण आता तिकडे जाताना आम्हाला इथे वाटेतच खंडोबाचं मंदिर लागलेलं आहे. तर आधी इथे आम्ही दर्शन घेणार आहोत आणि मग नंतर पुढे नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळेलच आम्ही कुठे जात आहोत.
हे खंडोबाचं मंदिर अ, कुळकजाईपासून दीड किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि खूप प्रसिद्ध असं खंडोबाचं मंदिर आहे हे. आणि आता आपण दर्शन घेऊया. खंडोबा मंदिरामध्ये घोड्यावर स्वार होऊन खंडोबा देवाची मूर्ती असते. त्यांना मल्हारी मार्तंड किंवा खंडेराव म्हणूनही ओळखले जाते. कधी कधी तुम्ही बघाल तर म्हाळसा देवी देखील त्यांच्यासोबत घोड्यावर बसलेली दिसते, तर कधी कधी बानाई देवी देखील तिच्या हातात तलवार घेऊन त्यांच्या मागे बसलेली असते. खंडोबाच्या मंदिराच्या परिसरात तुम्ही बघितलं असेल की कुत्रा या प्राण्याची मूर्ती असते, कारण कुत्रा हा खंडोबा म्हणजेच भैरवाचा भक्त आहे आणि त्याचे वाहन मानला जातो, म्हणून तो अ, देवाचा एकनिष्ठ सेवक आणि रक्षक म्हणून पूजला जातो. खंडोबा देवाचं दर्शन घेतलं आणि आम्ही निघालोत आता पुढे आमच्या अजून एका देवस्थानाला भेट देण्यासाठी. आणि पुढे आम्ही जिथे जाणार आहोत ते खूप असं प्रसिद्ध असं देवस्थान आहे आणि इथे चौदा जानेवारीला म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी खूप गर्दीने स्त्रिया इथे येतात.
तुम्हाला मी जस्ट हिंट दिलेली आहे. जर तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा मी कुठे चाललेली आहे. जे या एरियामध्ये राहतात, मान तालुक्यामध्ये राहतात, त्यांना नक्कीच कळलेलं असेल मी कुठे चाललेली आहे. कुळकजाईमध्ये आहे हे मंदिर. आणि ॲक्च्युली मी खूप वर्षांनंतर जाते, मी फर्स्ट टाईम जाते इथे. मी आधी आली नव्हती इथे. खूप महिमा आहे या मंदिराचा. आणि चला तर मग आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. या व्हिडिओबद्दल मी डिटेल इन्फॉर्मेशन देईल तुम्हाला त्या व्हिडिओत. आणि हा व्हिडिओ मला इथेच आता संपवावा लागत आहे. तर खूप मस्त असा प्र परिसर आहे आजूबाजूला त्या मंदिराच्या इथून बघण्यासाठी. आणि मेन म्हणजे मानगंगा आणि बाणगंगा अशा दोन नद्यांचा उगम या मंदिराच्या इथून होतो. चला तर मग मी हा व्हिडिओ इथेच समाप्त करते. बाय बाय, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होतं ना, मला प्रोत्साहन मिळतं असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येण्यासाठी. आणि खूप खूप धन्यवाद तुम्हा सर्वांचा की तुम्ही माझे व्हिडिओज बघताय. आणि भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.